नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचा खूप छान असा प्रकार बनवणार आहोत. त्यासाठी ना आपण हे स्लाइस ब्रेड घेतलेले आहेत आणि अंडी आहेत हे 5, ह्या लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कांदा बारीक चिरलेला आहे 2, कोथिंबीर घेतली आहे, एक ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे बारीक, 4-5 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आपल्या चवीनुसार तिखट घ्यायचं. आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. आपण ब्रेड ऑम्लेट बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक असा भांडं घेतले आणि त्यामध्ये अंडी आपण 4 5 एका भांड्यात बघा हे आपण 5 अंडी अशी फोडून घेतली आहे. आता ती ना चांगली फेटून घ्यायची. मीठ घालूया यात चवीनुसार आणि अंडी छान अशी फेटून घेऊया. एक अंड अजून घेतलेला आहे, म्हणजे एकूण आपण 6 अंडी घेतली आहेत. ती चांगली फेटून घेऊया. अंडी छान फेटून झाली आहे, तर यामध्ये आपण कांदा घालूया, लसणाच्या पाकळ्या घालूया, मिरची चिरलेली आहे त्यात ते घालूया. मिरची तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचं. ढोबळी मिरची चिरलेली आहे ती घालूया. हे सुद्धा छान असं फेटून घेऊया. यात कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. गॅस पेटवते, तेल घेऊया तव्यावर आणि ब्रेडचं स्लाइस, आणि हा स्लाइस ब्रेड आहे ना तो आपण या मिश्रणात असा घोळवायचा आणि हा असा ठेवायचा. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवली आहे. असे मस्त फ्राय करून घ्यायचे.
बघा मस्त असे, हे बघा असं काढून घ्यायचे. तर आपण आणखीन हे बघा, हे उरलेले ब्रेड आहेत ना ते सुद्धा आपण तळून घेऊया. ते शॅलो फ्राय करायचे, जास्त तेल घालायची काही आपल्याला आवश्यकता नाही आहे. बघा हे असं, बघा हे छान असं पलटून घेऊयात. हे असं दुसरी बाजू पण मस्त अशी शेकून घ्यायची. मस्त होतो हे ब्रेड ऑम्लेट, मुलं पण फार आवडीने खातात. बघा काढून घेऊया. आता आणखीन काही ब्रेड स्लाईस आपण असेच शॅलो फ्राय मस्तपैकी करून घेऊया. थोडंसं तेल, अजून मिश्रण आहे आपल्याकडे उरलेलं, त्याच्यामध्ये हे मस्त असं फ्राय करून घेऊया आपण. छान दिसत आहेत ना, आणि चवीला पण मस्त होतात, मस्त नाश्ता होऊन जातो. त्यामध्ये आपण लसूण घातला आहे, त्याचा पण खूप छान स्वाद येतो. बघा मस्त असे हे पण ब्रेड काढून घेऊया. असं आपला नाश्ता मस्त असा तयार झालेला आहे. हे शेवटचे उरलेले दोन ब्रेड स्लाइस पण आपले मस्तपैकी तयार झालेत, ते काढून घेऊया.
मस्त असा ब्रेड ऑमलेटचा नाश्ता आपला बनवून तयार आहे. ह्याच्यात आपण ना लसूण घातला आहे चिरून, त्याचाही स्वाद खूप छान लागतो आणि सिमला मिरची आपण घातली आहे बारीक चिरून, त्याचा पण खूप छान स्वाद येतो. असा हा मस्त टेस्टी नाश्ता ब्रेड ऑमलेटचा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आपला Dapolikinara सबस्क्राईब जरूर करा. Thank you.